संवेदनशील मुख्यमंत्री आणि करेक्ट कार्यक्रम योग्य वेळी करणारे मुख्यमंत्री आपल्याशी संवाद साधतील छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी पुण्य श्लोक देवी यांच्या स्मृतीनं वंदन सदा सबरीचे साईबाबा यांना वंदन संगमनेरच्या जनतेला माझा रामराम नमस्कार खरं म्हणजे अहिल्या देवींचा जन्म या जिल्ह्यातला आणि परकीय आक्रमणाच्या खुना पुसण्याचं काम करण्यासाठी अहिल्या देवींचं नाव आपण या जिल्ह्याला दिलेलं आणि आज तुम्हाला अतिशय आनंदाची बातमी मी देतो आपल्या महायुती सरकारने औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर दिलं आणि उस्मानाबादचं नाव धाराशिव दिलं त्याच्या विरुद्ध लोक कोर्टात गेले होते हायकोर्टाने त्यांचं अपील फेटाळून लावलं आणि छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव नाव कायम राहिलं कुणी विरोध केला होता महाविकास आघाडीने म्हणजे ज्या औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचा छळ केला हलाल केलं डोळे काढले अंगावरची साळती सोडली आता नाच छळ केला आणि छत्रपती संभाजी महाराजांचा वध केला अशा औरंगजेबाचं नाव राहावं म्हणून कोण कोर्टात गेलं हे महाविकास आघाडी यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घ्यायचा अधिकार आहे का अशा अशा लोकांना आपण मतदान करणार जे आता हिंदुस्थानात राहून पाकिस्तानची भाषा बोलू लागले ते काँग्रेसचे वडेटीवार म्हणतात हेमंत करकरे यांना कसाबची गोळी नाही लागली अरे हेमंत करकरे कामटे शाळसकर तुकाराम मुंबळे तुकाराम होंबळेनी कासाबच्या सगळ्या गोळ्या पोटात घेतल्या पण कसाबला सोडला नाही अशा शहीदांचा अपमान करणाऱ्यांना तुम्ही मतदान करणार त्यांना कुठलं जाग पाठवणार पाकिस्तानची भाषा बोलू लागले पाकिस्तान पण बोलत होता कसाबा कसाब हा पाकिस्तानी नाही पण पाकिस्तानी नागरिक कसाब आहे हे त्यांना नंतर मान्य करावं लागलं फारुख अब्दुल्ला काय म्हणतो पाकिस्ताननी पाकिस्तान काय बांगड्या भरल्यात काय पाकिस्तानकडे कडे आहे अरे काय चाललंय काय बोलताय या देशाचं नमक खाताय या देशाचं मीठ खाताय आणि पाकिस्तानचं गुणगान गात अशा काँग्रेसला तुम्ही मतदान करणार अशा उभाट्याला मतदान करणार महाविकास आघाडीला मतदान करणार मी काल म्हणालो अरे पाकिस्तान पाकिस्तानने पहिल्या काँग्रेसच्या सरकारमध्ये सीमेवरच्या आपल्या सैनिकांची मुंडकी छाटून पाकिस्तानमध्ये घेऊन जात होते आता होते का हिम्मत आता मोदी साहेब सगळ्यात मोठा आपला अनुभव आणि तो डायरेक्ट पाकिस्तान मे घुसके मारेंगे असं म्हणणारा आपला प्रधानमंत्री मोदी आपल्याला लाभलेले आहे पूर्वी हल्ला केला बॉम्ब फुटले कि आपले प्रधानमंत्री तेवाचे युनोज जायचे त्या सर्व देशांची कमिटी होती त्या म्हणायचे अरे बघा त्यांना समजवा त्यांना असं करा पाकिस्तान असं करतोय पाकिस्तान तसं करतोय पण मोदी साहेब प्रधानमंत्री झाल्यानंतर पुलवामाचा बदला बालाकोटचा सर्जिकल स्ट्राईक करून कुणी घेतला मोदी साहेबांनी आणि म्हणून आता आपला भारत बोलतो आणि जग हलतो अशी परिस्थिती आता आहे आणि म्हणून आज शरद पवार साहेब कुठेतरी म्हणाले ना की प्रादेशिक पक्ष प्रादेशिक पक्षांनी विनंती म्हणाले आज पवार साहेब म्हणाले की सर्व प्रादेशिक पक्षांनी काँग्रेस मध्ये विलीन व्हावं आता उभाट झालेलच आहे पहिल्यापासून काँग्रेसीकरण काय राहिलंय कशील सावरकरांचा सा अपमान ना काय बोलतात का ते बोलता बाळासाहेबांचे विचार विसरले बाळासाहेब म्हणाले काँग्रेसला लांब ठेवा ए काँग्रेस पासून लांब राहा माझी काँग्रेस होऊ देणार नाही माझी काँग्रेस होईल तेव्हा मी माझी शिवसेना दुकान बंद करे बाळासाहेब म्हटलं बाळासाहेब म्हटलं आणि त्या बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडले आणि खुर्चीसाठी सगळं सोडलं कमरेवरच सोडलं डोक्याला गुंडळलं काय राहिलंय तुमचं काय मिळवलं काय घालवलं काय कमवलं आणि आज तुम्हाला काँग्रेसची भाषा पाकिस्तानची भाषा बोलणाऱ्यांच्या बरोबर मांडीला मांडी लावून बसावं लागतंय मी काल म्हणालो काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ आणि अशा लोकांच मतदान करणार त्यांची जागा कुठे आहे त्यांना पाठवून देणार ना वीस तारखेला नाही तेरा तारखे तेरा तारखेला तेरा तारखेला त्यांचे बारा वाजवणार ना आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलोय हिंदुस्थान मध्ये राहून पाकिस्तानची भाषा बोलणाऱ्यांना इकडं थारा नाही आणि म्हणून इथं तर हे सहकाराचं जाळं विणलंय आपल्या पद्मश्री विठ्ठलराव पाटलांनी त्याच्यानंतर त्यांचे सुपुत्र बाळासाहेब पाटील अब... आणि आता विखे पाटील त्यांची परंपरा चालवत आहेत ते ना आणि म्हणून सगळे सगळेजण आहेत व्यासपीठावर पिचड साहेब आहेत आमचे बबनराव आहेत इकडे लोखंडे आहेत त्यांचा ते उमेदवारच आहेत ते आता लोखंडेना दिल्लीत पाठवायचं आहे लोखंडेना मत म्हणजे धनुष्य बाणाला मत म्हणजे आणि म्हणून हे पवित्र काम आपल्याला येत्या तेरा तारखेला करायचं आहे आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो तुम्हाला जास्त भाषण करणार नाही मला आणखी पुढे जायचं आहे निळवंडे धरणाचं उद्घाटन कोणी केलं पन्नास किती वर्षानंतर पन्नास वर्षानंतर आणि आता तुम्हाला सांगतो राम मंदिर कोणी बांधलं पाचशे वर्षापासून मागणी होती करोडो राम भक्तांचं स्वप्न होतं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होतं कुणी पुरं केलं मग कोणाला मतदान करणार तीनशे सत्तर कलम कुणी हटवलं कुणाला मतदान करणार अरे बाबा बाळासाहेबांचं स्वप्न राम मंदिर आणि तीनशे सत्तर कलमाच मोदीजी आणि अमित शहा साहेबांनी पूर्ण केलं त्याचा आनंद पण बाळासाहेबांच्या सुपुत्रांना व्यक्त करता आला नाही कारण काँग्रेस नाराज होईल म्हणून हे दुर्दैव आहे या महाराष्ट्राचा दुर्दैव आहे मी हिंदू आहे मी हिंदू आहे मी हिंदू आहे मी मर्द आहे मर्द आहे सांगायला लागतं काय हिंदुत्व तुम्ही सोडून दिले कधीच बाळासाहेबांचे विचार सोडले त्याच दिवशी हिंदुत्व सोडलं आणि आज आम्ही कुठल्याही आता मुसलमान खडा खडाय आज असे देशभक्त मुसलमान आपल्याला पाहिजे पाकिस्तान दार्जिने नको आणि म्हणून आम्ही जो जो पाच लाख का विमा हमारी सरकारने हिंदी चलता आहे मराठी पाच लाखाचा विमा आपण केला महात्मा ज्योतिबा फुले त्याच्यामध्ये तुम्ही पण आहे हिंदू आहे मुस्लिम आहे सिख आहे ईसाई सगळे आहे आता आयुष्यमान भारत मोदीजींनी केला त्याच्यामध्ये पण मुस्लिम लोकांना पण फायदा आहे हिंदूंना पण आहे सगळ्यांना गरिबी गरीबी हटाव गरीबी हटाव काँग्रेस म्हणाल गरिबी हटी घ्या गरीब हाट गरीबी हटाई मोदीजीने मोदीजीने रोटा रोटी कपडा मकान दिलं त्याच्यामध्ये सगळ्यांना घेतलंय आपण सगळ्या जातीपातीला डराते मुसलमानों को डराते बोले ये लोग ऐसा करेंगे देने वाले तो हम है उन्होंने कुछ नहीं दिया है उन्होंने खाली वोट बैंक करके आपको इस्तेमाल किया है इसलिए डेवलपमेंट के साथ चलो विकास बरोबर अपन चला विकास हाज एजेंडा आमच मैं अपने लगता तो, नवीन तीन एक कर संविधान बदलना अरे संविधान कधी बदलू शकतं बाळासाहेबांचं बाळासाहेब बाबासाहेबांचं बाबासाहेबांनी संविधान आपलं केलं त्यांच्या संविधानाच्या घटनेवर आपला आधारित सरकार चालवतो केंद्र सरकार राज्य सरकार सगळा देश आता मला सांगा बाबासाहेबांचा पराभव कोणी केला होता काँग्रेसने बाबासाहेबांचा अपमान कोणी केला आणि बाबासाहेबांचं स्मारक कोणी बांधलं लंडन मधलं बाबासाहेबांचं घर मोदीजींनी विकत घेतलं आणि त्याच स्मारक केलं इंदू बिल मध्ये जगाला हेवा वाटावा अस बाबासाहेबांचं स्मारक कोण करतोय आपलं सरकार करते संविधान दिन कोणी साजरा केला पन्नास साठ वर्ष काँग्रेसला सा, ते जमलं होतं का पन्नास साठ वर्ष संविधान दिन विसरून गेले होते ते कुणी सुरू केलं मोदीजींनी आणि म्हणून जब तक बाबासाहेब का संविधान कायम सांगितलं पाहिजे आपल्या दलित बांधवांना सांगायला पाहिजे हे खोटारडे आहेत यांच्या पाया खालची वाळू सरकली आहे हे घाबरलेत माहिती जिंकणार आपला सुपडा साफ होणार म्हणून हे नवीन नवीन मुद्दे काढलेत ते तुम्ही सांगितलं पाहिजे दलित वस्त्यांमध्ये सांगायला पाहिजे मुस्लिम वस्त्यांमध्ये सांगायला पाहिजे आज दलितांसाठी किती योजना केल्यात मोदीजींनी किती योजना केल्या आज त्या योजना तुम्ही सांगितल्या पाहिजे राज्य सरकारने योजना केल्या त्या योजना, योजना, योजना सांगायला पाहिजे आदिवासी समाज इकडं मोठा आहे ना पिचड साहेब आदिवासी समाजासाठी अनेक योजना घर प्रधानमंत्री आवास योजना आणि सगळ्यात मोठं काम काय केलं मोदीजींनी या देशाचं सर्वोच्च पद राष्ट्रपती पद आदिवासी महिलेला दिलं आदिवासी महिलेला हे आदिवासी समाजाचा त्यांनी सन्मान केलेला आहे आणि म्हणून म्हणून मी सांगतो हे कधी होऊ शकत मोदी आहे तो सबकोच ममकीन है हे किती मोदी द्वेषाने एकत्र आले तरी सुद्धा काय त्यांचा अजेंडा मोदींना हरवायचं अरे जे विकास करतायत आमच्याकडे अजेंडा आहे आमच्याकडे तुमच्याकडे अजेंडा पण नाही झेंडा पण नाही नेता पण नाही नीती पण नाही नियत पण नाही फक्त करप्शन दोन हजार चौदा पूर्वी तुम्ही सगळे घोटाळे वाचले कुठले कुठले घोटाळे कोळसा चारा काय काय त्याला नावं घेतली तर आपण वेडे होऊन जाऊ दोन हजार चौदा नंतर एक तरी बॉम्बस्फोट झाला एक तरी भ्रष्टाचार झाला एक तरी डाट लावण्याची हिंमत त्यांनी केली असा बेदाग आपला प्रधानमंत्री मोदीजींना मत देणार का त्या का राहुल गांधीला देणार जो परदेशात जातो आणि प्रधानमंत्र्यांची बदनामी करतो आपल्या देशाची बदनामी करतो भारत जोडो का भारत तोडो यात्रा काढतो त्याला देणार काँग्रेस हा देशाचा दुश्मन आहे तो बोली बोलू आणि म्हणून हिंदुस्तान मधला प्रत्येक नागरिक पेटून उठला पाहिजे या काँग्रेसला साफ त्याची धुळधान केली पाहिजे पुन्हा काँग्रेस उभा राहता का नये असं काम केलं पाहिजे ही खरी देशभक्ती आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो उबाटाच्या बद्दल उभाटा तर जय श्रीम ना, नाही बोलू शकत गर्व से क हिंदू बोलू शकत नाही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बोलायची पण त्यांना आता लाज वाटायला लागली ते कसे काय हिंदुत्ववादी असू शकतात गर्व सम हिंदू आहे बाळासाहेबांनी नारा दिला त्याच्यामध्ये सगळ्यांना घेतलं त्यांनी सोबत आणि म्हणून मी आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगतो निळवंडे धरण आपण केलं निळवंडे धरणामधली काही गावं राहिलीत मगाची खासदारांनी ती वाचून दाखवली त्यांना बिलकुल पाणी देण्याचं काम आपण करू बिलकुल करू घाट मात्यावर वाहून जाणार पाणी समुद्राकडे वाहून जाणार पाणी पण पान... तुम्हाला मी सांगतो तेरा तारखेला आपल्या देशासाठी आपल्या देशाच्या विकासासाठी आणि तुमच्या या संगमनेच्या विकासासाठी धनुष्यबाण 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 रामाचा आणि हा लोखंड आपल्या कामाचा जो राम का नाही ओ काम का नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्री राम